हर हर महादेव आदिवासी संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद संपन्न. आदिवासी समाजाच्या बांधवांच्या न्याय हक्कासाठी हर हर महादेव आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगताना आदिवासी बांधवांच्या जमिनी या मूळ मालकास द्याव्या, शहरातील आदिवासी बांधवांच्या जात पडताळणी कार्यालय सोयीचं करण्यात यावं, तसेच RTI अंतर्गत मागवलेली माहिती अधिकारी वर्ग हे माहिती देण्यास टाळाटाळ करत असून अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. नाशिक तालुक्यातील शिंगवे बहुला देवळाली कॅम्प या भागातील नागरिकांना त्यांच्या घराचे सातबारा देण्यात यावे. मालेगाव तालुक्यातील आदिवासींची दोन गावे गडबड लुला या ठिकाणी आदिवासी शेतकरी बांधवांच्या नावावर सोसायटीचा घोटाळा केला असला कारणाने त्या गडबड सोसायटीचे शासनाने ऑडिट करावे. या व्यतिरिक्त इतर मागण्या देखील शासनाला वेळोवेळी देण्यात आल्या. शासनाने दखल न घेतल्यामुळे हर हर महादेव आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड यांनी ऑक्टोबरमध्ये नाशिक ते मंत्रालय आदिवासी बांधवांचा पायी मोर्चा हा मंत्रालयापर्यंत नेण्याचा इशारा दिला आहे.
येत्या 9 तारखेचा जो तुम्ही मोर्चा होता, अल्टिमेटम दिलेला होता, त्यानंतर तुम्ही साधारण 14 तारखेला तुम्ही मुंबईला मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहात.
हो. हो. 14/10. हो.
नेमका काय विषय आहे, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत, आदिवासी जमीन ज्या कब्जा केलेला आहे बिगर आदिवासींनी, त्या मूळ मालकास ती आदिवासी जमीन मिळावा, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा जातपातांचा विषय आहे. शहरामध्ये आमचे आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात राहतात, ते काही वर्षापूर्वी इथं राहतात, पण त्यांचे काय काही पुरावे नसल्याकारणाने, थोडेफार पुरावे नसल्याकारणाने त्यांचे ती जातपातामध्ये अडचण होती, त्यांना मिळत नाही. त्यांना मूळ त्यांचे कुठलाही एका प्रकारचा एक कुठलाही दाखला घेऊन त्यांना जातपडताळणीचा दाखला देण्यात यावा. तिसरा मुद्दा आहे, आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये RTI टाकला असता त्या RTIचं उत्तर मिळत नाही, त्या ठिकाणी गैरव्यवहार झालेला असतो, या अधिकाऱ्यांना माहीत असतं, अधिकाऱ्यांचं काम असतं का इथे हे तुम्हाला माहितीचा अधिकार दिल्यानंतर त्यांना उत्तर देणं आहे, पण ते जाणून बुजून देते नाही. त्याच्यावरती अधिकारी त्या लोकांना धमक्या देतात, तुम्ही जर माझी जागा टाकलं आम्ही तुमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करू, अशा प्रकारचे धमक्यासुद्धा अधिकारी मिळत्या. अधिकारी लोकांनी अशा धमक्या देऊ नये. चौथा मुद्दा आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये शिगवे बहुला गाव, नाशिक तालुक्यामध्ये शिगवे बहुला गाव 1952मध्ये त्या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे. कलेक्टर ते जे गाव होतं रेंज एरियामध्ये होतं, ते रेंज एरियामधून ते बाहेर आलं, त्या ठिकाणी पुनर्वसन झालं. सर्वे क्रमांक 3, त्या लोकांना आजपर्यंत 7/12 उतारा मिळाला नाही. हा लढा खूप वर्षापासून चालू आहे. त्याच्यामध्ये एकनाथ खडसे साहेबांनीसुद्धा सहभाग घेतला होता. त्यांनी ऑर्डर केली. त्यावेळेस जिल्हा निवासी तुकाराम खेडकर साहेब होते, त्यांनी त्यांचा आढावा घेतला. छावणी परिषदेमध्ये जाऊन त्यांची बैठक घेऊन पुढं त्याचा विषय परत मार्गी लागला नाही, तो मार्गी लागावा, त्या लोकांना 7/12 उतारा मिळावा, ही एक मागणी आहे.
नाही, या मागण्या तुमच्या जर मंजूर नाही झाल्या तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका 14/10/2024 रोजी आम्ही नाशिक ते मंत्रालय आम्ही पायी निघणार आहोत. जेवढे जे लोक आहे आमचे, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ते सर्व लोक घेऊन आम्ही पायी पदयात्रा करत मंत्रालयापर्यंत आम्ही जाणार आहोत व मुख्यमंत्र्यांना त्याचं आम्ही निवेदन देणार आहोत.
किती लोकांवर अन्याय झाला आहे साधारण असं आपल्याला वाटतं?
साधारणतः एक शिवेबावले संपूर्ण गाव आहे. त्याच्यानंतर या आमचे जे गडबड सोसायटीवाले आहे ते जवळपास 100 लोकांचे पुढं गाव, 100 पुढेचे लोक येते. आणि काही ज्या जमिनी आहे ते पण जवळपास जिल्ह्यामध्ये 5-25 लोक आहे.
तुमचं शासनाशी काही पत्रव्यवहार झाला आहे का काही मोर्चा?
ह्याच्यापूर्वी खूप पत्रव्यवहार झाले, शासनाने ते आम्हाला काही उत्तर बी दिले, आम्ही कारवाई करतो. पण आज जे आम्ही जे मागच्या महिन्यामध्ये जे आम्ही निवेदन दिलं त्याचं आम्हाला कुठल्याही प्रकारचं निवेदन दिलं नाही, आम्हाला त्याचं उत्तर मिळालं नाही किंवा कुठल्याही प्रकारचे शासनाकडून आम्हाला पत्र आलं नाही.
ओके.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.